समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक Shashikant Rajwant. Republican Party of India Athawale पक्षाच्या वतीने जिल्ह्यातील बांधकाम कामगारांच्या विविध प्रश्नांच्यासाठी सहाय्यक कामगार आयुक्त सांगली यांना भेटून कामगारांच्या विविध प्रश्नांच्या संदर्भात चर्चा करून निवेदन देण्यात आले. यामध्ये प्रामुख्याने कुपवाड येथे सुरू असणारे भांडी पेटी वाटप चुकीच्या पद्धतीने होत असल्याचे निदर्शनास येत आहे. दिवसाला जवळपास दोन हजार लोकांना भांडी देण्यासाठी बोलावले जाते. सांगली जिल्ह्यातील कानाकोपऱ्यातून हजारो कामगार त्या ठिकाणी भांडी देण्यासाठी पहाटे तीन वाजल्यापासून रांग लावून उभा असतो, परंतु त्याला टोकन देऊन भांडी न देता पाठीमागे पाठवले जाते. यामुळे मोठ्या प्रमाणात कामगारांची आर्थिक, शारीरिक, मानसिक पिळवणूक होत आहे. कारण नसताना कामगारांच्या जीवाशी खेळण्याचे काम सुरू आहे. पारदर्शकता आणण्याच्या उद्देशाने नको ते उद्योग कामगार मंडळाने करून ठेवले आहेत. कामगार मंडळाच्या चुकीच्या धोरणामुळे कामगारांचे मोठ्या प्रमाणात हाल होत आहेत. याकडे मंडळाने लक्ष देऊन कामगारांचे प्रश्न मार्गी लावावे अशी मागणी विशाल तिरमारे यांनी केली आहे. त्याचप्रमाणे सांगली जिल्ह्यातील शिराळा, वाळवा, पलूस, कडेगाव, खानापूर या पाच तालुक्यातील बांधकाम कामगारांना कुपवाड या ठिकाणी भांडी पेटी आणण्यासाठी जावे लागत आहे. कुपवाड हे ठिकाण ये जा करण्यासाठी लांब अंतर पडत आहे. कामगारांचे मोठे आर्थिक नुकसान होत आहे. तरी या पाच तालुक्यात मध्यवर्ती ठिकाण म्हणून पलूसमध्ये भांडी पेटी वाटप करण्यासाठी गोडाऊन निर्माण करावे, या विभागातील कामगारांना न्याय द्यावा अशा प्रकारचे निवेदन सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयास रिपब्लिकन पक्षाच्या वतीने आरपीआयचे पलूस कडेगाव विधानसभा क्षेत्र अध्यक्ष विशाल तिरमारे यांच्यासह शिष्टमंडळाने दिले. यावेळी आरपीआयचे कामगार आघाडी जिल्हाध्यक्ष संजय मस्के, जिल्हा उपाध्यक्ष दादासाहेब चंदनशिवे, पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघ उपाध्यक्ष शीतल मोरे, युवा नेते स्नेहल कुमार कांबळे यांच्यासह प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. कुपवाड येथील भांडी वाटप केंद्रास भेट देऊन कामगारांच्या व्यथा जाणून घेण्यात आल्या.
Republican Party of India Athawale पक्षाच्या वतीनं सहाय्यक कामगार आयुक्त सांगली यांना निवेदन या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. या सांगली जिल्ह्यामध्ये जे नोंदणीकृत बांधकाम कामगार आहेत त्यांना भांडी व पेटी याचं वाटप केलं जात आहे. कुपवाडच्या एम I D सीमध्ये त्याचं वाटप केलं जात आहे, परंतु वाटप करत असताना अपॉइंटमेंट घेऊन कामगार त्या ठिकाणी पहाटे पाच चार वाजता जाऊन तिथं थांबत असतोय. परंतु गेले आठ दिवस झालं त्या वाटप केंद्रामध्ये असा प्रकार चालू आहे की त्या कामगारांना भांडी न देता त्यांना टोकन देऊन घराकडे पाठवले जाते आणि ज्यावेळेस आम्ही फोन करीन त्यावेळेस तुम्ही या ठिकाणी या आणि भांडी तुमची घेऊन जावा अशा पद्धतीची भाषा त्या ठिकाणी वापरली जाते आहे.
कामगाराला त्याचा न्याय हक्क, त्याच्या अधिकाराची भांडी, त्याच्या अधिकाराची पेटी अधिकाराची पेटी ही ज्या त्या वेळेस मिळणं गरजेचं आहे. आणि गेले चार सहा महिने झालं नवीन बांधकाम मंत्री आल्यापासून नको त्या नियमावली लावून अतिशय कामगारांची पिळवणूक करण्याचा उद्योग या ठिकाणी केलेला आहे. या ठिकाणीच म्हणण्यापेक्षा संपूर्ण महाराष्ट्रात केलेला आहे. आणि भांडी देत असताना ज्या त्या ठिकाणी ऑन the spot ज्या दिवशीची अपॉइंटमेंट तारीख आहे त्याच दिवशी भांडी देणं गरजेचं असताना त्यांना टोकन देऊन मागं पाठवलं जाते. यामुळं कामगारांचं आर्थिक नुकसान होतंय, त्याच पद्धतीनं त्यांचा मानसिक स्वास्थ्यसुद्धा बिघडलं जातंय. त्यामुळं आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे की ज्या दिवशीची अपॉइंटमेंट आहे त्याच दिवशी भांडी त्या कामगारांना मिळाली पाहिजेत. त्याच पद्धतीनं Kupwad M I D C असेल किंवा कवठेमहांकाळ या दोनच ठिकाणी भांडी दिली जातात, परंतु शिराळा असेल, वाळवा असेल, इकडं खानापूर असेल, आमचा कडेगाव पलूस असेल, या ठिकाणच्या कामगाराला हा पल्ला लांबचा होत आहे. त्यामुळं कुपवाडच्या एम I D सीत जसं गोडवान केले त्याच पद्धतीचं एखादं गोडवान पलूस असेल, कडेगाव या विभागात करण्यात यावं, अशा पद्धतीची ही मागणी आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या वतीने या ठिकाणी आयुक्त साहेबांना केलेली आहे. आणि या मागणीचा जर विचार जर झाला नाही तर आम्ही पक्षाच्या वतीनं कामगारांना घेऊन या ठिकाणी मोठं आंदोलन उभा करणार आहोत, अशा पद्धतीचा इशाराही आम्ही निवेदनाच्या वतीने दिलेला आहे. जय भीम.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.